तर इकडे बघा, माझ्या माग माग तुम्हाला म्हणायचं आहे, ठीक आहे? हा, मग म्हणा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. हे मणी किती झाले? 10 मणी झाले. 10 म्हणजे एक दशक. 10 म्हणजे, हा, आता हे एक दशक झालं. 10 झाले. हा, 10 म्हणजे एक दशक. 10 म्हणजे, हा, बघा, 10 झाले. आता माझ्या मागं मागं म्हणा अजून. हा, 10 आणि 1 11, 10 आणि 2 12, 10 आणि 3 13, 10 आणि 4 14. पहा, हे 10 मणी होते आणि या 10 मध्ये 4 मणी टाकले. टाकले? हा, 10 आणि 4 14. आता बघा अजून, हे 10 आहेत ना, हे एक दशक आहे. हे पहा, या गाठीच्या वर, इकडे बघा, गाठीच्या वर, हा, 10 आहेत. 10 मध्ये 4 झाले, 14 झाला. हा, 10 आणि 5 15. आता हे 15 मणी झाले बघा. हा, 10 आणि 6, 10 आणि 6 16, 10 आणि 6, हा, 10 आणि 7 17, 10 आणि 7, हा, 10 आणि 8 18, 10 आणि 8, हा, 10 मध्ये आता 9 मणी होतात बघा. इकडे बघा, 10 आणि 9 19, 10 आणि 9. आता 10 मध्ये 10 मणी होतात. हे 10 मणी आणि हे 10 मणी. 10 मध्ये 10 मणी टाकले तर किती झाले आता? 20 झाले. किती झाले? 20. 20 म्हणजे हे एक दशक आणि हे एक दशक, म्हणजे किती दशक झाले? दोन दशक. किती दशक झाले? दोन दशक 20. दोन दशक. हा, हा पहा, हे एक दशक खालचा बघा इकडे, इकडे बघा, हे लालवाला एक दशक म्हणजे 10 मणी, एक दशक म्हणजे 10 मणी आणि हे एक दशक म्हणजे 10 मणी झालं. 10 आणि 10 किती होतात रे?
10 आणि 10 20. 10 आणि 10 हा. एक दशक आणि एक दशक दोन दशक होतात. दोन दशक म्हणजे 20 मणी. दोन दशक म्हणजे, आता हे 20 मणी आहेत. किती मणी आहेत? 20. परी इकडे बेटा, ये इकडे परी. याला मला मोजून दाखवतो आता या मण्याला. इकडे बघ, इकडे. हा, असं बघ, मग हा. 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. बराबर. छान. मग हे दशक किती आहेत? दोन दशक आहेत ना? हे एक दशक, एक लालवाला एक दशक आणि पांढरावाला एक दशक. किती दशक झाले हे? दोन दशक. दोन दशक म्हणजे किती होतात? 20. बस, बस, खाली बस, खाली बस. दोन दशक म्हणजे 20. बघा, आता आपल्याकडे अजून एक मण्याची, हा बघा, याच्याकडे बघा आता. हा, तर हा, म्हणा तुम्ही आता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. आता तुम्हालाच म्हणायचं आहे, तुम्हाला म्हणायचं आहे. हा, बघा आता, हा, तुम्हीच म्हणा, म्हणा, मी म्हणत नाही. हा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10,
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. बरोबर आहे? हा, आता आराध्या ये. हा, आराध्या, याला मला मोजून दाखव, पटपट मोज. हा, म्हणायचं मोजत. हा.
एक, दोन,
तीन, चार, पाच, सहा, सात, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 19, 20. शाबास. हा, आता इकडे बघा फळ्याकडे. ए, हा, फळ्याकडे बघा इकडे सर्वांनी. हा, म्हणा. हा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. सर्वांनी इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या सर्वांनी. हा, बघा, आता हे 10 झाले. 10 म्हणजे एक दशक. 10 म्हणजे, 10 म्हणजे, हा, ए बाई जराशी, हा, आता 10 झाले. हा, 10 म्हणजे एक दशक. 10 म्हणजे, आता 10 मध्ये मगाशी आपण पाहिलं, 10 मध्ये मणी टाकले होते आपण, टाकले होते. हा, चला, हे 10 होते, होते 10. आपण काय केलं होतं बघा इकडे. हे 10 मणी झाले होते, 10, हे वाले 10 मणी झाले. या 10 मध्ये काय टाकलं होतं आपण? 10 मध्ये एक टाकला होता मणी, 11 झाले. 10 मध्ये दोन मणी टाकले, 12 झाले. 10 मध्ये तीन मणी टाकले, 13 झाले. 10 मध्ये चार टाकले, 14 झाले. 10 मध्ये पाच टाकले, 15 झाले. 10 मध्ये सहा टाकले, 16 झाले. 10 मध्ये सात टाकले, 17 झाले. 10 मध्ये आठ टाकले, 18 झाले. 10 मध्ये 9, 19 आणि 10 मध्ये 10 मणी झाले, 20. हे 10 आणि हे 10, 20 मणी. आता आपण फळ्यावर बघूया एक वेळा. बघा, 10 अधिक 1 11, 10 अधिक 2 12, 10 अधिक 3 13, 10 अधिक 4 14, 10 अधिक 5 15. इकडे बघा, आता 10 अधिक 1 म्हणजे काय केलं? 10 मध्ये 1 टाकला, 11 झाले. 10 अधिक 2 म्हणजे काय? 10 मध्ये 2 मिळवले, 10 मध्ये 2 मिळवले, 12 झाले. 10 अधिक 3 म्हणजे काय? की 10 मध्ये 3 मिळवले की 13 झाले. 10 अधिक 4 म्हणजे काय? 10 मध्ये 4 मिळवले, 14 झाले. 10 अधिक 5, 10 अधिक 5 म्हणजे काय? की 10 मध्ये 5 मिळवले, 15 झाले. हा, 10 अधिक 6, 10 मध्ये 6 मिळवले, 16 झाले. 10 मध्ये 7 मिळवले, 17 झाले. 10 मध्ये 8 मिळवले, 18 झाले. 10 मध्ये 9 मिळवले, 19 झाले. आणि 10 मध्ये 10 मिळवले तर 20 झाले. 10 मध्ये 10 मिळवले तर
20 झाले.
बघा इकडे एक वेळा अजून बघा इकडे माझ्याकडे सर्व.
आपल्या एका हाताला बोट किती आहेत? पाच. आणि दुसऱ्या हाताला पाच. मग पाच आणि पाच बोट किती झाले? 10. म्हणजे हाताला बोट किती आहेत? 10 बोट आहेत. तुमच्याही हाताला 10 बोट असतील ना? हा, कोणाकोणाला एखादं शिल्लक असू शकते. हा, बर, इकडे पहा, दोन हाताचे बोट किती झाले? 10. एक वेळा मोजा, मोजा माझ्यासोबत ना. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. दोन्ही हाताचे बोट किती झाले? 10. दोन्ही हाताचे बोट किती आहेत? 10. आता आपल्या पायाला पण, एका पायाला बोट किती आहेत रे? तुम्हाला माहिती का? जसे हाताला बोट पाच आहेत, तसे पायाला पण बोट पाच आहेत. आहेत ना? हा, मग एका हाताचे बोट आणि दोन हाताचे बोट किती झाले? 10. 10. दोन पायाचे पण बोट किती होतात? मग पायाचे पाच बोट आणि डाव्या पायाचे पाच बोट. पाच बोट आणि पाच बोट, पायाचे बोट किती झाले मग? 10. दोन्ही पायाचे बोट किती झाले? 10. आणि दोन्ही हाताचे बोट? 10. मग हे 10 बोट, हाताचे 10 बोट आणि पायाचे 10 बोट किती झाले रे? 20 झाले, बरोबर. किती झाले? 20. मग बघा, आज आपण 1 पासून तर 20 पर्यंत अंक शिकलेलो आहोत. तर एक लक्षात ठेवायचं की हे 1 पासून तर 9 पर्यंत अंक पाठ ठेवायचे. 1 वर 0 टाकला की 10 होते. मग 10 मध्ये 1 मिळवला की 11, 10 मध्ये 2 मिळवलं की 12, 10 मध्ये 3 मिळवलं की 13, 10 आणि 4 14, 10 आणि 5 15, 10 आणि 6 16, 10 आणि 7 17, 10 आणि 8 18, 10 आणि 9 19 आणि 10 आणि 10 20, म्हणजे 2 दशक 20. ठीक आहे? हा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
शाबास. डबल मध्ये.
एक, दोन, तीन,
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12,
13, 14, 15, 16,
17, 18, 19, 20. हा, बरोबर. छान, छान.
एक,
दोन, तीन.
चार, पाच, सहा, सात, आठ, 9, 10, 11, 12,
जोरात म्हण ना. 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. शाबास. हा, चल आराध्या.
एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18,
19,
20. शाबास.
एक, दोन, तीन,
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. शाबास.